भारताच्या सरन्यायाधीशांची नियुक्ती कोण करतात? राष्ट्रपती करतात. अकरावी मूलभूत कर्तव्य कोणत्या घटना दुरुस्तीने समाविष्ट करण्यात आले? शहाऐंशीवी घटना दुरुस्ती. आणि कधी समाविष्ट करण्यात आले? दोन हजार दहाची घटना दुरुस्ती, दोन हजार दोनची घटना दुरुस्ती आहे. बटरफ्लाय स्ट्रोक हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? जलतरणाशी संबंधित आहे बटरफ्लाय स्ट्रोक. भारतीय वन सर्वेक्षण विभागाचे सध्याचे महासंचालक कोण आहेत? अनुप सिंग हे भारतीय वन विभागाचे सध्याचे वन सर्वेक्षण विभागाचे सध्याचे महासंचालक आहेत. भारतामध्ये वन महोत्सवाची सुरुवात कोणी केली होती? कन्हैयालाल मुन्शी. कन्हैयालाल मुन्शी यांनी भारतामध्ये वन महोत्सवाची सुरुवात केली होती. संघटना तयार करणे हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? संघटना तयार करणे हा स्वातंत्र्याचा अधिकार आहे मित्रांनो. स्वच्छ भारत अभियानाचे घोषवाक्य कोणते होते? एक कदम स्वच्छता की ओर हा स्वच्छ भारत अभियानाचे घोषवाक्य होते. त्यानंतर पहा, महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे? सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा महा-, महाराष्ट्राला लाभलेला आहे. मॅन एम ए एनचा योग्य फुल फॉर्म काय आहे रे? Metropolitan area network. त्यानंतर सह्याद्री पर्वतामधील सर्वोच्च शिखर कोणते आहे? कळसुबाई हे सह्याद्री पर्वतामधील सर्वोच्च शिखर आहे सोळाशे सेहेचाळीस मीटर. भारतीय वन सर्वेक्षण अहवाल किती वर्षांनी प्रकाशित केला जातो? दोन वर्षांनी. पवन ऊर्जा अग्रेसर राज्य कोणते? तमिळनाडू. कोंडवाडा हा कविता संग्रह कोणाचा आहे? दया पवार यांचा. कोवल्लम हा समुद्रकिनारा कोणत्या राज्यामध्ये आहे? केरळ. तसेच कोल्लम देखील आहे. त्यानंतर पॅराद्वीप हे बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? ओरिसामध्ये आहे. बेचाळीसावी घटना दुरुस्ती केव्हा झाली? एकोणीसशे शहात्तरमध्ये बेचाळीस बेचाळीसावी घटना दुरुस्ती झाली. तेहरी धरण कोणत्या राज्यामध्ये आहे? उत्तराखंड राज्यामध्ये आहे टेहरी धरण. जैवविविधता करार कोणत्या वर्षी अंमलात आलेला करार आहे? एकोणीसशे त्र्याण्णव या वर्षी जैवविविधता करार अंमलात आलेला आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची घनता किती आहे? तीनशे ब्याऐंशी. सेबीच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण आहेत? माधवी पुरी बुच या सेमीच्या सेबीच्या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत. ह्युमन पॉवर्टी इंडेक्स रँक कोण कोणती संस्था बनवते? U N D P, United day United Nation Development Programme. Okay. त्यानंतर हुमायूनची बहीण कोण होती? गुलबदन बेगम ही हुमायूनची बहीण होती. भारतातील सर्वात मोठे हॉकी स्टेडियम कोणते आहे? ओडिसामधील. एक पेशीय प्राण्यास काय म्हणतात? आदिजीव. सोन्याची खाण कोणत्या राज्यात आहे? कर्नाटक. त्यानंतर वायकोम सत्याग्रह कोणत्या चळवळीशी संबंधित होता? मंदिर प्रवेश. महाभियोग कलम किती? एकसष्ट. हेमिस नॅशनल पार्क कोणत्या ठिकाणी आहे? जम्मू काश्मीरमध्ये आहे. समोरचा प्रश्न, निवडणूक आयोग कलम कोणते? तीनशे चोवीस. नागालँडमध्ये कोणता धर्म प्रामुख्याने आहे? ख्रिश्चन. आर्टिकल एकवीस ए हे कशाशी संबंधित आहेत? सक्तीचे प्राथमिक शिक्षणाशी संबंधित आहे आर्टिकल एकवीस ए. त्यानंतर मध्य प्रदेशमधील पहिली वंदे भारत ट्रेन कुठून धावली? भोपाळ ते दिल्ली दरम्यान धावली मध्य प्रदेशमधील पहिली वंदे भारत ट्रेन. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार तेवीस चोवीस नुसार मनरेगासाठी किती कोटी रुपयांची तरतूद आहे? साठ हजार कोटी रुपयांची तरतूद आहे. लक्ष्मीनारायण शास्त्री कोणत्या नृत्य प्रकाराशी संबंधित आहेत? कुचिपुडी या नृत्य प्रकाराशी संबंधित आहेत. त्यानंतर आसाम राज्याचे राज्यपाल कोण आहेत? गुलाब चंद्र कटारिया हे आसाम राज्याचे राज्यपाल आहेत. समोरचा प्रश्न, कुनो राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? मध्य प्रदेश. जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? जिनिव्हा, स्वित्झर्लंड येथे. मूलभूत हक्कासंबंधीचे कलम कोणते आहे? कलम बारा ते पस्तीस. यालामाला पर्वतश्रेणी कोणत्या राज्यात आहे? तमिळनाडू. वित्त आयोगाचे कलम किती आहे? दोनशे ऐंशी. ओके. दिलवाडा जैन मंदिरे कोणत्या राज्यात आहेत? राजस्थान. दिलवाडा जैन मंदिरे आहेत राजस्थानमध्ये. ओके. त्यानंतर कलम एकशे दोन कशाशी संबंधित आहेत? सदस्यबाबत अपात्रता, संसद सदस्यांच्या अपात्रतेबाबत. ओके. हॉकी विश्वचषकाचे आयोजन कोणत्या राज्यात झाले होते? ओडिसा राज्यामध्ये. त्यानंतर पहा, इंदिरा गांधी विद्यापीठ कोणत्या राज्यात आहे? छत्तीसगडमध्ये आहे इंदिरा गांधी विद्यापीठ. मुंबई मेट्रो प्रकल्पमध्ये कोणती कंपनी भागीदार आहेत? Mumbai Metro One Private Limited M M O P L and Reliance Infrastructure M M R D A. Okay. कोंबडी कोणत्या वर्गात येते? पक्षी वर्गात येते. रामगुंडम प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तेलंगणा. ज्येष्ठता क्रमानुसार पंतप्रधानांचा क्रमांक कितवा असतो? तिसरा. आणि राष्ट्रपतींचा कितवा असतो? पहिला. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली भारत श्रीलंका शांतता करारावेळी श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष कोण होते? जयवर्धने. रिहांद प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? उत्तर प्रदेशमध्ये आहे रिहांद प्रकल्प. त्यानंतर समोरचा प्रश्न, वेदांतम चन्ना सत्यम कोणत्या नृत्याशी संबंधित आहेत? कुचिपुडी. ओके. कलम एकशे त्रेचाळीस नुसार किमान किती न्यायाधीशांचे बेंच घटनात्मक खटल्यासाठी असते? पाच न्यायाधीशांचे. ओके. पहा पुन्हा आला भरतपूर पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? राजस्थान. वनरक्षकसाठी मित्रांनो अभयारण्य आणि राष्ट्रीय उद्याने तुम्हाला तोंडपाठच पाहिजे, तोंडपाठ नसली तरी एक तुम्हाला अंदाज यायलाच पाहिजे, तेव्हाच तुम्हाला वनरक्षक भरतीसाठी फायदा होणार आहे. ओके. शीख समाजाच्या कोणत्या गुरूंनी बाबर वाणी या ग्रंथात चार स्त्रोत टाकले आहेत? गुरु नानक. खिजाडिया पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? गुजरात. चित्रा मागिमराज कोणत्या खेळाशी संबंधित आहे? स्नूकर. कोलार गोल्ड फील्ड कोणत्या राज्यात आहे? कर्नाटक. पहा आपण मागाशीच तुम्हाला सांगितलं होतं के जी एफ गोल्ड फील्ड कर्नाटकशी संबंधित आणि सोन्याचा राज्य कोणते ते कर्नाटक. त्यानंतर मानव विकास निर्देशांक कोणत्या साली सुरू करण्यात आला? एकोणीसशे नव्वद. मोढेरा सोलार गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? मेहसाणामध्ये आहे. राज गुजरात जिल्ह्यात, गुजरात राज्यामध्ये मेहसाणा जिल्ह्यात आहे मोढेरा सोलार गाव. राजस्थान विधानसभा सदस्य संख्या किती आहे? दोनशे. कुमाराकोम हे पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? केरळ. बृहदेश्वर मंदिर कोणत्या राज्यात आहे? तंजावर येथे तमिळनाडू राज्यात आहे. ओके. महाराजा शासकीय संगीत आणि कला महाविद्यालय कोणत्या राज्यात आहे? आंध्र प्रदेशमध्ये. कर्नाटकमधील कोणता ड्रम डान्स प्रसिद्ध आहे? डोलू कुतिया. डोलू कुतिया हा कर्नाटकमधील ड्रम डान्स प्रसिद्ध आहे. ओके. समोरचा प्रश्न, कलम छत्तीस कशाशी संबंधित आहे? अल्पसंख्याक वर्गाचे हित संबंधाचे संरक्षण याच्याशी संबंधित आहे. पी एम आवास शहरी योजना कधी सुरू झाली? एक एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी पी एम आवास शहरी योजना सुरू की झालेली आहे आणि दोन हजार चोवीस पर्यंत ती सुरू राहील. Okay. Lake of no return कोणत्या ठिकाणी आहे? म्यानमार येथे आहे lake of no return. Verul लेणींना युनेस्को दर्जा कधी मिळाला? एकोणीसशे त्र्याऐंशीला वेरूळ लेणींना युनेस्को दर्जा मिळालेला आहे. धनगर नृत्य कोणत्या राज्याचे आहे? महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्राचे आहे धनगर नृत्य. जम्मू आणि काश्मीरमध्ये मुस्लिम लोकसंख्या किती टक्के आहे? अडुसष्ट पॉईंट एकतीस टक्के. सुक्रोजमध्ये हायड्रोजन अणू किती असतात? बावीस अणू असतात. समोरचा प्रश्न, गराडे लोकनृत्य कोणत्या ठिकाणी आहे? पुदुच्चेरी. पुदुच्चेरी येथील गराडे लोक लोकनृत्य आहे. काकतीय औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तेलंगणा. काकतीय औष्णिक विद्युत प्रकल्प आहे तेलंगणा राज्यातील. फिरोज गांधी औष्णिक प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? उत्तर प्रदेश. फिरोज गांधी औष्णिक प्रकल्प आहे उत्तर प्रदेश या राज्यातील. गारो टेकड्या कोणत्या राज्यात आहेत? मेघालय. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा झाली? अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी मुंबई येथे गोकुळदास तेजपाल संस्कृत महाविद्यालयाच्या ग्राउंडवर. आणि यासाठी कोणी केली बरं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस स्थापना कोणी केली? हा खूप इझी प्रश्न आहे. हा प्रश्न मी तुमच्यासाठी आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस स्थापना कोणी केली याचे प्रश्न, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सांगायचे. ओके, सांगितलं. चला, होम रूल लीग कोणी सुरू केली? ॲनी बेझंट आणि लोकमान्य टिळक यांनी. कलम सतरा कशाशी संबंधित आहेत? अस्पृश्यता बंदी. अस्पृश्यता बंदीशी आहे कलम अस्पृश्य कलम सतरा संबंधित. आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केली कोणी केली? ए ओ ह्यूम यांनी. कोणी? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केली ए ओ ह्यूम यांनी. त्यानंतर ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? चंद्रपूर येथे आहे. आरबीआयचे गव्हर्नर कोण आहेत? शक्तिकांत दास. शक्तिकांत दास आहेत आरबीआयचे गव्हर्नर. ब्राह्मो समाजाची स्थापना केव्हा झाली? अठराशे अठ्ठावीसमध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना झाली. कोणत्या ठिकाणी? कोलकाता येथे. कोणी केली? राजा राममोहन रॉय यांनी. कोणी? राजा राममोहन रॉय यांनी कोलकाता येथे. पहिला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार कोणाला मिळाला? विश्वनाथन आनंद यांना. पहिला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार विश्वनाथन आनंद यांना मिळाला. हा प्रश्न येण्याचं कारण म्हणजे राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचे नाव आता बदलण्यात आलेले आहे त्यामुळे. एल पी जीमध्ये कोणते घटक असतात? मिथेन, ब्युटेन आणि प्रोपेन. खानदेश कोणत्या नदी खोऱ्यात येते? तापी नदी खोऱ्यामध्ये. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील पर्वतरांग कोणती? सातपुडा. महाराष्ट्राच्या उत्तरेकडे आहे सातपुडा पर्वतरांग. समोरचा प्रश्न पाहूया. भारताचा नेपोलियन कोणाला म्हटले जाते? समुद्रगुप्तला. पी एम किसान योजना कधी सुरू झाली? डिसेंबर दोन हजार अठरा. पी एम किसान योजना डिसेंबर दोन हजार अठरामध्ये सुरू झालेली आहे. भारतातील पहिली कागदगिरणी कधी सुरू झाली? जुलै अठराशे चोपन्नमध्ये. भारतातील पहिली कागदगिरणी जुलै अठराशे चोपन्नमध्ये सुरू झाली आणि ती कोणी केली? कावसजी दावर यांनी. कोणी? कावसजी दावर यांनी. वन अहवाल दोन हजार एकोणीस नुसार सर्वाधिक कांदळवने कोणत्या राज्यात आहेत? गुजरात. गुजरात राज्यात आहेत सर्वाधिक कांदळवने. सर्वाधिक वन क्षेत्राचे प्रमाण असणारा महाराष्ट्रातील जिल्हा आहे गडचिरोली. ओके. रुक्मिणी देवी अरुंडेल कोणत्या नृत्य प्रकाराशी संबंधित आहेत? भरतनाट्यम. राखीगड हे हडप्पाकालीन शहर कोणत्या राज्यात आहे? हरियाणा राज्यात आहे. राखीगड हे हडप्पाकालीन शहर आहे. समोरचा प्रश्न, पुरी येथील जगन्नाथ मंदिराचे काम कोणत्या शासकाने पूर्ण केले? गंगवंशाच्या शासकानं खाला काळात. ओके. भारतात सध्या मार्च दोन हजार तेवीस पर्यंत एकूण किती पाणथळ क्षेत्र आहेत? पंच्याहत्तर पाणथळ क्षेत्र आहेत. ओके. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. कुतुब मिनारचे बांधकाम कोणी सुरू पूर्ण केले? अल्तमश. अल्तमश यांनी कुतुब मिनारचे बांधकाम पूर्ण केले. ओके.
पोमोलॉजीमध्ये कशाचा अभ्यास केला जातो? पोमोलॉजीमध्ये फळांचा अभ्यास केला जातो. कशाचा? फळांचा अभ्यास. कुतुब मिनार कोणत्या शतकात बांधले गेले आहे? तेराव्या शतकात बांधले गेलेले आहे. त्याची उंची किती आहे? त्र्याहत्तर मीटर आहे. समवर्ती सूची कोणत्या देशाकडून घेतली आहे? ऑस्ट्रेलिया देशाकडून घेतलेली आहे समवर्ती सूची. त्यानंतर काकोरी कट खटला कोणत्या इंग्रजी न्यायाधीशासमोर चालला होता? न्यायमूर्ती हॅमिल्टन यांच्यासमोर काकोरी कट खटला चालला होता. ओके. महाराष्ट्राचे एकूण वनाच्छादित क्षेत्र किती आहे? एकसष्ट हजार नऊशे सात चौरस किलोमीटर महाराष्ट्राचे एकूण वनाच्छादित क्षेत्र आहे, वीस पॉईंट एक टक्के. कोकणचे स्थान कशाच्या दरम्यान आहे? अरबी समुद्र व सह्याद्री यांच्या दरम्यान आहे कोकण. सह्याद्रीची सरासरी उंची किती आहे? नऊशे ते बाराशे मीटर. सह्याद्रीची सरासरी उंची आहे नऊशे ते बाराशे मीटर. आणि असाही प्रश्न असू शकतो की पश्चिम घाटाची सरासरी उंची किती आहे? ओके. भारताचे कार्यकारी कामकाज कोणाच्या नावाने चालवले जाते? राष्ट्रपतींच्या नावाने चालवले जाते. दलित चळवळीचे मुख्य नेते कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलित चळवळीचे मुख्य नेते होते. नाबार्ड बँक स्थापन करण्यासाठी कोणती समिती स्थापन करण्यात आली होती? शिवरामन समिती. नाबार्ड बँक स्थापन करण्यासाठी शिवरामन समिती स्थापन करण्यात आली होती. ओके. त्यानंतर पाहूया प्रधानमंत्री ग्रामोदय योजना कधी सुरू झाली? दोन हजारमध्ये प्रधानमंत्री ग्रामोदय योजना सुरू झाली. हिमालयातील सर्वात महत्त्वाची रांग कोणती? पीर पंजाल ही हिमालयातील सर्वात महत्त्वाची रांग आहे. एकोणीसशे तीसमध्ये वंचित लोकांसाठी डिप्रेस्ड क्लासेस असोसिएशन कोणी स्थापन केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी डिप्रेस्ड क्लासेस असोसिएशन स्थापन केलेले आहे. ब्रह्मपुत्रा खोऱ्यात कोणती खारफुटीची वने आढळतात? सुंदरी. भारतातील सर्वात लहान रेल्वे विभाग कोणता? नॉर्थ ईस्ट, पूर्वोत्तर, उत्तर पूर्व. ओके. भारताची पूर्व सीमा कोणती नदी निर्माण करते? ब्रह्मपुत्रा ही भारताची पूर्व सीमा निर्धारित करते. पहिले अँग्लो अफगाण युद्ध कोणत्या साली झाले? अठराशे एकोणचाळीस ते अठराशे बेचाळीस. पहिले अँग्लो अफगाण युद्ध अठराशे एकोणचाळीस ते अठराशे बेचाळीस साली झाले. समोरचा प्रश्न पहा, मी म्हटलं होतं तुम्हाला नाबार्डचा फुल फॉर्म काय आहे? National Bank of Agriculture and Rural Development. नाबार्डचा full form National Bank of Agriculture and Develop Rural Development. महाराष्ट्रातील हवामान कोणत्या प्रकारचे आहे? उष्ण व कोरडे. ओके. मूलभूत कर्तव्य कोणत्या घटना दुरुस्तीने समाविष्ट झाले? बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने समाविष्ट झाले. भारतीय रेल्वेचा जगात कितवा क्रमांक लागतो? आशियात दुसरा आणि जगात चौथा. भारतीय रेल्वेच्या जाळ्याचा जगात कितवा क्रमांक लागतो? आशिया खंडामध्ये दुसरा, चीन पहिला आणि जगात चौथा आणि जगात यू एस ए पहिला आहे. ओके. महाराष्ट्रातील सर्वाधिक वन कोणत्या प्रकारचे आहेत? उष्णकटिबंधीय शुष्क पानझडी वने साठ टक्के. महाराष्ट्रात कोणत्या पिकाचे सर्वाधिक उत्पादन होते? ज्वारीचे. वाघ आणि सिंह हे दोन्ही एक प्राणी एकत्र आढळणारा जगातील एकमेव देश कोणता आहे? भारत. ओके. समोरचा प्रश्न, नरोरा अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तो आहे गंगा नदीवर. आणि कोणत्या राज्यामध्ये आहे? उत्तर प्रदेश राज्यामध्ये. रेगूर मृदा कोणत्या भागामध्ये आढळते? आपल्या दख्खनच्या पठारावर. गारो, खासी, जयंतिया या टेकड्या कोणत्या राज्यामध्ये आहेत? मेघालय राज्यामध्ये आहेत. केंद्रीय कापूस संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? नागपूर येथे आहे. सूर्यमंदिर कोणी बांधले? राजा नरसिंहदेव यांनी सूर्यमंदिर बांधलेले आहे, जे आहे कोणार्क येथे. ओके. अनेर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? धुळे जिल्ह्यामध्ये आहे अनेर डॅम अभयारण्य. ओके. सह्याद्रीचा मंद उतार कोणत्या दिशेला आहे? पूर्व दिशेला सह्याद्रीचा मंद उतार आहे. ओके. समोरचा प्रश्न, रस्त्याच्या बाबतीत भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? दुसरा क्रमांक लागतो. आणि पहिला कशाचा कोणाचा क्रमांक लागतो रे? तर तो युएसएचा लागतो. ओके. मारुती उद्योग लिमिटेडचा संबंध कशाशी आहे? आपणा सर्वांना माहिती आहे, कार उत्पादनाशी, कार उत्पादन कंपनी आहे. काळविटीसाठी प्रसिद्ध असलेले अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अहमदनगर जिल्ह्यामध्ये. भारतात दगडी कोळशाचे सर्वात जास्त प्रमाण कोणत्या राज्यामध्ये आहे? झारखंड. मान्सून कोणत्या भाषेतील शब्द आहे? अरबी भाषेतील शब्द आहे. मुख्य निवडणूक आयुक्तांचे निवृत्ती वय किती असते रे? पासष्ट वर्षे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? दोन हजार या वर्षी सुरू झाली आणि पंचवीस डिसेंबर दोन हजार या दिवशी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना सुरू झाली. ओके. त्यानंतर पहा, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्र. ओके. महात्मा गांधींनी नाताळ काँग्रेस स्थापना कधी केली? अठराशे चौऱ्याण्णव मध्ये. महाराष्ट्र कोणत्या राज्याच्या वायव्येस आहे? तेलंगणा. पहा, महाराष्ट्र तेलंगणाच्या वायव्येस आहे. ओके. असदगड किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अकोल्यामध्ये आहे. कृष्णा नदी कोणत्या दिशेला वाहते? पूर्ववाहिनी नदी आहे कृष्णा नदी. त्यानंतर कोणत्या घटना दुरुस्तीने संपत्तीचा हक्क मूलभूत अधिकारातून काढून घेण्यात आला? चव्वेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने संपत्तीचा हक्क मूलभूत अधिकारातून काढून घेण्यात आला. उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कोणत्या ठिकाणी चालवले? मुंबई येथे उषा मेहता यांनी भूमिगत आकाशवाणी केंद्र चालवलेले आहे. समोरचा प्रश्न, राष्ट्रपती पद रिक्त झाल्यास आणि उपराष्ट्रपती पदावर नसल्यास कोण पदभार सांभाळतात? पहा, जेव्हा राष्ट्रपती पद रिक्त असते आणि उपराष्ट्रपती पदावर नसतात त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आपला राष्ट्रपती बनतात, म्हणून सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश पदभार सांभाळतात. भारतामध्ये पहिल्या महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याच्या होत्या? उत्तर प्रदेश राज्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. ओके. त्यानंतर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आदिवासी जमातीचे असलेले प्रमाण किती आहे? नऊ पॉईंट बत्तीस टक्के आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आदिवासी जमातीचे प्रमाण नऊ पॉईंट बत्तीस टक्के आहे. पेंच, मेळघाट, ताडोबा काय आहेत? राष्ट्रीय उद्याने आहेत. नांदूर मधमेश्वर कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक. नाशिक येथे आहे नांदूर मधमेश्वर. त्यानंतर दमणगंगा नदी कोणत्या पर्वतात उगम पावते? सह्याद्री पर्वतात उगम पावते दमणगंगा नदी. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्यानंतर कलम एकशे बारा कशाशी संबंधित आहे? केंद्र शासनाचा अर्थसंकल्पाशी संबंधित आहे. गोव्यामधून कोणत्या खनिजाची निर्यात होते? लोह खनिजाची निर्यात होते. अनुसूचित जमातींची संख्या कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक जास्त आहे? मध्य प्रदेशमध्ये आहे अनुसूचित जमातींची संख्या. कोणत्या देशाला युरोपचे कॉकपिट असे म्हणतात? स्पेन. स्पेन देशाला युरोपचे कॉप कॉकपिट असे म्हणतात. भारतीय नागरिकत्वाचा कायदा कोणत्या वर्षी पास झाला? एकोणीसशे पंचावन्न मध्ये. मुलींसाठी पहिली शाळा कोणी सुरू केली? महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली पुण्याच्या बुधवार पेठेतून अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये. सेल्युलर जेल कोणत्या ठिकाणी आहे? पोर्ट ब्लेअर येथे आहे सेल्युलर जेल. ओके. त्यानंतर समोरचा प्रश्न, सोलापूर अहमदनगरच्या सीमेवर कोणत्या प्रकारची वने आढळतात? पहा, सोलापूर अहमदनगरचा जो भाग आहे तो कमी पावसाचा भाग आहे, त्यामुळे उष्णकटिबंधीय काटेरी वने म्हणजे काटेरी वने तिथे आढळतात, उष्णकटिबंधीय काटेरी वने. ओके. जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाला? तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस मध्ये जालियनवाला बाग हत्याकांड झाला. आता जालियनवाला बाग आहे पंजाबमध्ये, पंजाबमधील अमृतसर येथे आहे जालियनवाला बाग हत्याकांड. ओके. रामेश्वरम हे तीर्थक्षेत्र कोणत्या राज्यामध्ये आहे? आता तुमच्यासाठी मी एक प्रश्न विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ आपली सर ही पदवी कोणी परत केली होती? याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. उदय योजना कोणत्या क्षेत्रासंबंधीची आहे? ऊर्जा. ऊर्जा क्षेत्रासंबंधीची आहे उदय योजना. सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? शुक्र हा सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह आहे. पांढरे फूल कोणत्या देशाचे राष्ट्रचिन्ह आहे? इटली. पांढरे फूल हे इटली या देशाचे राष्ट्रचिन्ह आहे. दिल्लीतील जामा मशीद कोणी बांधली? शहाजहाननी. दिल्लीतील जामा मशीद शहाजहान यांनी बांधलेली आहे. ओके, पुढे पाहूया. आसाम राज्यामधील प्रसिद्ध आदिवासी जमात कोणती? बोडो. बोडो ही आसाम राज्यामधील प्रसिद्ध आदिवासी जमात आहे. महाराष्ट्रामध्ये मॅग्नीजचे साठे कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात? नागपूर. महाराष्ट्रामध्ये मॅग्नीजचे सर्वात मोठे साठे आहेत नागपूरमध्ये. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतामध्ये लिंग गुणोत्तर प्रमाण किती आहे? किती होते? तर एक हजार पुरुषांमागे नऊशे त्रेचाळीस स्त्रिया. पहा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतामध्ये लिंग गुणोत्तर प्रमाण आहे एक हजार पुरुषांमागे नऊशे त्रेचाळीस स्त्रिया. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? एकोणीसशे एकोणीस. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा एकोणीसशे एकोणीस या वर्षी लागू झाला. तेरेखोल नदी कोणत्या पर्वतरांगेतून उगम पावते? सह्याद्री. ओके. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? माहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान जिल्हा आहे माहे. कोकण व गोवा यांच्या सीमेवरून वाहणारी नदी कोणती आहे? तेरेखोल. पहा, कोकण व गोवा यांच्या सीमेवरून वाहणारी नदी आहे तेरेखोल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भरती दोन हजार तेवीस मध्ये जे प्रश्न विचारलेले आहेत ते महत्त्वाचे प्रश्न आपण इथे कव्हर केलेले आहे, ज्याचा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.